नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी विठ्ठल गावकर तुम्हा सगळ्यांचा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आज हा आमच्या वाडीतला सार्वजनिक ब्राह्मण भोजन. तर चला म्हटलं तुमका सगळ्यांका दाखवूया की आमच्या वाडीतला ब्राह्मण भोजन आम्ही कशा प्रकारे साजरा करतो. बरेच जण मुंबईतले सगळे इलेले असत. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊया ब्राह्मण भोजनाच्या ठिकाणी.
तेव्हा ते पण
तर मंडळी, आता हय जेवणाक लागणारे सगळे आंबे काढतात बघा लोणच्यासाठी.
शूटिंग करता विचार
दरवर्षाक आम्ही हय लोणच्यासाठी ह्याच आंब्याचे ब्राह्मण भोजनाच्या ठिकाणीच देवाच्या ठिकाणी तिकडे एक आंबो आमचो, त्या आंब्याचे आम्ही आंबे काढतो सगळे.
पडत नाही पडले
सुरुवातीक पहिला काम ता करता, कारण बरीच कामं करूची असतात, त्यामुळे ह्या काम नंतर उन्हात करू कंटाळा येतामुळे आता सगळे आंबे काढून ठेवता.
एक दोन तीन ते सांगते बघ.
थांब अरे वर वर तुझी किती घाण दिला.
हे बघ
तर मंडळी कसा ब्राह्मण देवाच्या ठिकाणी ह्या स्त्रियांका जास्त करून प्रवेश नसता, त्याच्यामुळे हय असलेली सगळी कामं जेवणाची हे सगळे पुरुष मंडळीच करतात. जेवण मात्र भटजी काका करतात. भटजी काका इलेले असत, पण आम्ही सगळा बटाटे म्हणा, मिरची म्हणा, सगळा साहित्य असतात तर सगळं आम्ही पुरुष मंडळीच तयार करून ठेवलेला असता आधीपासून. आता हे फक्त खोबरा वगैरे, कोथिंबीर, मिरची वगैरे सगळं कापूची कामं चाललेली असत.
ए त्याच्या खालची थाळी दे भाई, त्या खालची थाळी दे.
तर मंडळी, आपण घराचं जेवण बनवता आणि बाहेर असा निसर्गाच्या सानिध्यात जेवण बनवतो ना, त्याची चव काहीतरी वेगळीच असते मंडळी. आणि ती चव अनुभव आपल्या फक्त आणि फक्त कोकणातच येऊच लागता आणि ही मजा फक्त आणि फक्त कोकणातच अनुभव भेटता मंडळींनो.
अभि खैर बघ.
मम्मीकडे मम्मीक माहिती आहे.
तर मंडळी, देवाचं स्थान असं थंय आता रांगोळी काढतो आम्ही. सकाळी सारवण वगैरे सगळा करून ठेवलेला असा. सकाळी सात वाजता येऊन सारवणी वगैरे बाकी सगळी साफसफाई असं ती सगळी केलेली असा. आणि आता पूजेक सुरुवात करूची असल्यामुळे रांगोळी वगैरे सगळा काढून आम्हीच ठेवता. सगळा साफसफाई चकाचक केलेला असा.
तर मंडळी आमका काय रांगोळी काढूक येत नाही, आमका जमता तशी आम्ही काढला. तुमका कशी वाटली आमची रांगोळी आमका नक्की कमेंट करून सांगा. सा स्वादी सोपीच आम्ही रांगोळी काढता ही बघा.
कशा?
हा हा.
नाही झाला तो नाही, त्याच्या पलीकडे रस्त्याक तोडला तो काय आंबो.
तर मंडळी आता सगळा बहुतेक सगळा झालेला असा, जेवण वगैरे सगळा करून झालेला असा, नैवेद्य वगैरे सगळाच करून झालेला.
गाडी करीना.
आता तिकडे पूजा चालू असा.
आंबो हा पिको हा.
पूजेच्या ठिकाणी कसा मंत्रोच्चार करताना व्हिडिओ वगैरे करूचा नसता, त्याच्यामुळे मी इथूनच तुमका दाखवतोय.
आणि ह्याच्या दोन आंब्यांच्या आडी घातलं तो बाहेर.
बघा तिकडे पूजा वगैरे सगळा चाललेला असा.
ते काय दा
तर मंडळी आताच काकांची पूजा संपन्न झालेली असताना आता आम्ही सगळे गावकरी वाडीतली मंडळी दर्शनासाठी इलेले असा. तर मंडळी आता थोड्याच वेळात सुरुवातीक देवाक नैवेद्य दाखवून मग आपण सगळे जेवणाक सुरुवात करतला.
फक्त एक वडाचा एक येतो तारामटे पुढे धरलं तर पुढे पुढे जायला. पुढे तारांब्याचे खेळ करत रोपाय.
तर मंडळी आता हे वाडी वाडूचा काम चालू असा. प्रत्येकाच्या घरांनी ही वाडी जातली. हा जा काय शिजलेला असा डाळ भात बटाट्याची भाजी लोणचा सोलकढी ता सगळा थोडा थोडा प्रत्येकाच्या जेवढी घरा वाडीत घरा असत त्याच्या प्रत्येकाच्या घरात वाडी जाता आणि वाडी दाखवून इल्यानंतरच हय जेवणाक सुरुवात होता मंडळी. तर मंडळी आता आम्ही जेवक बसला, तुम्ही सुद्धा जेव केव्हा आमच्याकडे. डाळ भात लोणचा पापड सोलकढी आणि गोडीबटाट्याची भाजी मस्त वेगळी. बाहेर एवढा गरम रखरखता पण हय झाडांच्या सावळीत बसान जेवक वेगळीच मजा असा मंडळी.
तर मंडळी तुम्ही बघताच फायनली आता आमचं सगळे सगळा झालेलं असं जेवण वगैरे आणि आता आम्ही सगळे ते गाराण्याचे नारळ वगैरे सगळा देऊन आता आम्ही घरात चालला असा. जावची तयारी चालली असा. दुपारचे तीन वाजले असं सगळं आवरू, तरी पण सगळे आम्ही आता तेवढ्याच एकजुटीने आम्ही सगळा आवरून आता घरात चाललो. तर मंडळी कसं वाटलं आजचा व्हिडिओ आमका नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा मंडळी. धन्यवाद.